नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे
सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. 5 जानेवारी 2025 ही ती तारीख आहे. त्या दिवशी केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. आपण केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयाला गेलेल्या एका दशकातील सर्वात मोठा निर्णय म्हणू शकतो. कारण केंद्रातील मोदी सरकारने एका दशकानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवा वेतन आयोग लागू करण्याची मोठी घोषणा केली असून लवकरच नवा वेतन म्हणजेच आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी सुद्धा सुरू होणार आहे. खरे तर सध्याचा सातवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 16 पासून लागू करण्यात आला आहे. तसेच सध्याचा सातवा वेतन आयोग 31 डिसेंबर 25 रोजी समाप्त होणार आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत आला आहे. यामुळे 1 जानेवारी 26 पासून नवा आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. खरं तर केंद्रातील सरकारने नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिलेली आहे. मात्र अजून नव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची नियुक्ती झालेली नाही. पण लवकरच हे देखील काम पूर्ण होईल आणि त्यानंतर प्रत्यक्षात नवा वेतन आयोगाचे काम सुरू होणार आहे. दरम्यान नव्या वेतन आयोगाबाबत गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे. खरे तर नवीन म्हणजेच आठवा वेतन आयोगाचा देशातील लाखो कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. दरम्यान आज आपण नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शनधारकाची पेन्शन नेमकी किती वाढणार या संदर्भात सविस्तर आढावा घेणार आहोत. खरे तर नवीन वेतन म्हणजेच केंद्र सरकारची आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीची प्रतीक्षा केवळ सध्या स्थितीला केंद्र शासकीय सेवेत कार्यरत असणारे सरकारी आणि नोकरदारच नाही तर पेन्शनधारकही आतुरतेने करत आहे. दरम्यान नवा वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर आणि शिफारस अंमलात आल्यास पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता जाणकारांना लोकांकडून वर्तवण्यात आली आहे. पण प्रत्यक्षात नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर पेन्शनधारकाची पेन्शन किती वाढणार याचा एक कॅल्क्युलेशन आपण या लेखाच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचारी फिटमेंट फॅक्टर 2 किंवा 2.8 इतका राहणार असे बोलले जात आहे. अशा परिस्थितीत आता आपण 2450 रुपये मासिक पेन्शन मिळणाऱ्या आणि 33,850 रुपये मासिक पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकाचा पगार किती वाढणार याबाबतची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर फिटमेंट फॅक्टर 2 इतका झाला तर 22,450 रुपये मिळणाऱ्या पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोगाअंतर्गत 44,900 रुपये पेन्शन मिळणार आहे. तसेच फिटमेंट फॅक्टर 2.8 झाल्यास 22,450 रुपये पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकांना 46,696 इतकी पेन्शन मिळणार आहे. तसेच 33,850 मासिक पेन्शन मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांना 2.0 फिटमेंट फॅक्टरनुसार 67,700 आणि 2.8 फिटमेंट फॅक्टरनुसार 70,408 रुपये इतकी पेन्शन मिळणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.